29 वर्षानंतर दहावीतील माजी विद्यार्थी एकत्र आले आहेत. प्रताप विद्यालयात हा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बाभुळगाव येथील प्रताप विद्यालयातील सन 1998 मध्ये दहावीच्या वर्गात शिकलेल्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा पार पडला. तब्बल 29 वर्षानंतर, जवळपास 3 दशकानंतर शाळेच्या आठवणींना पुन्हा उजाळा देण्यासाठी माजी विद्यार्थी एकत्र जमले होते. या कार्यक्रमात माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनातील आनंददायी आणि अविस्मरणीय क्षणांची आठवण करून दिली. अनेकांनी शाळेतील संस्कार आणि शिक्षकांचे मार्गदर्शन याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. हे पुनर्मिलन अत्यंत यावेळी भावनिक ठरले. कारणही तसेच आहे, काही विद्यार्थी गावातच स्थायी झाले आहेत. कार्यक्रमाचे उद्घाटन शिवसेनेचे सचिन माटोडे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी माजी शिक्षकही उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शनही यावेळी माजी विद्यार्थ्यांनी सांभाळला. आगामी काळात एकमेकांना मदत करण्याचा संकल्प या स्नेह मेळाव्यात करण्यात आला. केवळ आठवणींचाच आढावा घेण्यात आला नाही, तर एक भावनिक वातावरणही यावेळी निर्माण झाले होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता माजी विद्यार्थी सचिन माटोडे, आराधना कटनकर व इतर विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.